माता बोलारो छु, मनोगत व्यक्त करे सारू। सातत्यती जनाती ओंदुती भेट वी छ प्रेम जनाती कंटिन्युअसली गोर शिकवाडी प्रत्येक कार्यक्रम सारू हातभार लगायेवाळा हमार सोबती सचिन पवार भिया, स्पेशल ऑडिटर छ बुलढाणा, मारोजा करू छु भिया, आपणो मनोगत आज व्यक्त करणो, मार्गदर्शन करणो आपणे सचिन भिया।
सर, जय सेवालाल, सचिन सूरज पवार। सर, जय सेवालाल, म सचिन सूरज पवार, रेवाळो उमरखेड तांडो, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर। म ऑडिटर करतानी बुलढाणा मार पोस्टिंग छ। आणि आजेरी दशकपूर्ती जो सोहळा पुरता म्हणून तम निमंत्रित केले तो, कारण म अमरावती गटमाळो आणि ठाकूरसिंग भ्या म सेवा आभार करू छू की मन वो स्टेजेन बलान मन एक मार दी शब्द के पुरता मन बलाय। दशकपूर्ती सोहळा पुरता आज ये स्टेजे पर आपण जे रायसीना पुरता जे काम कर रहे छा, तो आज आता औरंगाबाद, अमरावती, लातूर आणि नांदेड आता स्टडी सेंटर चाल रहे छ। आणि आज और उपलब्धी म्हणजे जवळपास 100 प्लस विद्यार्थी आज आपणी वेगवेगळे व्हेरियस फॅकल्टी में नायकी कर रहे छ। आणि आज ओरमाई जवळपास 35 विद्यार्थी स्टडी सेंटर माईशी रिसेंटली आपण पोस्टिंग हेवाळी छ, ओर पुरता ही कार्यक्रम किदे छ। तो वो सारे विद्यार्थी हेनु पुरता म म्हणून शुभेच्छा दूचू की तम आयवाळे तमार जे फील्डेम छो वत नायकी करो आणि आजी आचे पोस्टे पुरता ट्राय करो। दशकपूर्ती सोहळा निमित्त जे आज यात उपस्थित छ म्हणून मार सेवा आभार छ। आणि जे काही स्टडी सेंटर पुरता एक पे बॅक टू सोसायटी जे लागच, कारण कोणती बी सोसायटी किंवा संस्था जे काम करच, वन फंडिंग खूप आवश्यक रच। वो फंडिंग पुरता जे ॲल्युमिनी छ प्लस जे न्यू सिलेक्टेड जे विद्यार्थी छ, ये नक्कीच सोसायटी पुरता काहीतरी फंडिंग करे ही म अपेक्षा करू छू आणि मार दी शब्द संपवतो। जय सेवालाल।
येरे नंतर म हरीश राठोड भिया मारोजा करू छु की मार्गदर्शन करू, आपणो मनोगत व्यक्त करू।
से गोर भाईना जय सेवालाल। आज Raisina Study Center ही जे आपण काही स्टेजवर बोलेर सवय छेनी, तरी पण Raisina Study Center आणि रायसीना फाउंडेशन मार्फत जे ई आज 10 वर्षेती ई जे स्टडी सेंटर चलारे छ आणि आज ये 10 वर्षेमाई जे बालबच्चा वो आज घडाये गोरमाटी, ही परिस्थिती देखो भिया, आता जे उपस्थित छ, जवळपास कोई छोटी मोठी नोकरी छ, काही ना काही कधीतरी काम धंदो करच, दी पिसा खेडापणेर बाल, आपण जे गोर भाई छ वोरपेक्षा दी पिसा तरी निश्चितच जास्त कमावचो. तरी ये माई आपणे समाजेर छपचारे वासू, आपणे समाजेर छपचार गोर भाई आपण आता शिकरेचा आणि वोन जर आपण थोडाफार जरी जेरो खारीरो वाटा जरी लागतो विय, तो मार आता उपस्थित जे मार गोरभाई बेटे छ, वोन मार हात जोडन विनंती छ की ये रायसीना स्टडी सेंटरेन आर्थिक दृष्ट्या देखो, पिसा सोय काही वेईनी, आर्थिक दृष्ट्या निश्चितच हातभार लगायचा छ. महत्वेर आज जे आपण आपणो पोरिया तारा सेवालाल बापू, लकीशा बंजारा, काशीनाथ नायक, वसंतरावजी नाईक, बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले आणि जे मिसाईल मॅन APJ Abdul Kalam, येंदेर आपण स्मरण करणो आणि येंदेर प्रतिमा समोर रकाडे फार मोठो उद्देश की येंदेर प्रतिमा सामू जर देखे आपण, तो ये कुणसी परिस्थिती माईती, वो काळे माई कुणसी परिस्थिती माईती कसे जगे, कसे, आणि आज छेनी काही समाजे वासू फार मोठो काम करन चले गे. भियाव, खेडा परिस्थिती देखे अतरी बिकट छ, आजेर परिस्थिती शिक्षणेर अतरा स्पर्धा युग वेगो छ. आज छेनी काही मोठमोठे मोठमोठे स्टडी सेंटर छ, लाखो रुपया फी देणो लागच. हम तम छेनी काही हमार बाल बच्चा वो शाळे माई मोठमोठी फी दे निश्चितच शिकालिया. पण मार गोर गरीबेर बाल बच्चा वो अतरा मता 2-2, 3-3, 4-4 लाख रुपया एके मिनार वर्षेर फी दे कु काही शिकाय? वोती थोडाफार जरी आपण मदत हुयो, आजेर शिक्षणेर फार गरज वेगी छ आणि स्पर्धा युग छ. महत्वेरो काही वेगो की आज प्रत्येकच एज्युकेशन अतरा ग्राउंड लेवले पर, ग्रामपंचायत लेवले पर शिक्षणेर स्तर अतरा हेट चलो गो छ. आणि प्रत्येकेन वाटच की मार छोरा इंग्लिश शाळेमा शिकेन चावच. परंतु वेगो कसो परिस्थिती अतरी खराब वेगी छ की वतेर जे शिक्षकेर जी क्वालिटी छ, वो काही व्यवस्थित छेनी. शिक्षणे वतेर क्वालिटी फक्त काही छ वो टापटीपणा अतरा दकाळच. बाकी उंदेर जे शिक्षक छ, वो 10वी 12वी वाळा शिक्षक छ. याडी बापेर बालबच्चा सामू लक्ष देणं जरूरी छ. चव्हाण साहेब आपले के वो, आपणे भाऊराव चव्हाण साहेब की निकाल भाई सामू, उंदेर परिवारे सामू, अब वो के सगे चुलत ये भतीजा को निकाल भाईपणा सामू तो देखो जरा सको आणि वोदेनी थोडासेक मदत करो। आणि वोदेनी भाईपणा आपण आपणे बरोबर आपण शहरेम आवे तो आपणी भाई बच्चा बाल बच्चा शहरेम को आ जाय। आजेर ये स्पर्धा युगेमाई आपणे समाजेर आपण फार अल्पसंख्याकेमाई छा आपण। आज राजकीय परिस्थिती निकाले मालम छ, खूप खराब वेरी छ राजकीय परिस्थिती। ओरेती मार गोर भाईन विनंती छ की Raisina Study Centerन आजी खूप हातभार लगाव आणि ओन छेनी काही आजी आपणे गोर भाई जे गरीबेर बाल बच्चा छ, ओने शिकायन प्रोत्साहन दो, अतरा बोलन मार दी शब्द।